तर hello guys, welcome back to my another blog, another video. आणि आजचा व्हिडिओ असा आहे की आमचा जो कलम आहे तो आता मस्तपैकी धरला आहे आणि आम्ही चाललो आता कलमाचे आंबे काढायला. बघा इकडे इकडे असा काय म्हणजे असं काय सीन बनला एकदम मस्त असं थोडं ढगाळ वातावरण आहे, पावसाची दाट शक्यता आहे. अरे फुल हे झालंय. हा काजू इकडे किती आलाय बघ. पण इथे घर आणलाय आंबे काढण्यासाठी आणि वेदूला बोलवलंय कॅमेरा धरायला आणि मम्मी पण येते का छोटी बहीण आत्ता जस्ट मुंबईवरून घेऊन आलो हिला स्टेशनवरून. आंबे काढे तू घेऊन ये आता.
अर्धावर द्या ना, घेऊन येते. बांधावर ठेव.
बस बस काय चारच घ्या का वेळ जडल ना तर घर. ठेवा खाली. थांबा थांबा. तर ऋतिक हातालगत आंबा आहे तो काढूया आपण. ओ हो, एका मिनिटामध्ये एवढे आंबे पटापट.
केवढे निघाले बघ.
काय सांगू दे. सांग सांग.
सांगा लवकर या म्हणावं आता. पाऊस पडला म्हणा, झोपू नको.
अ झाले.
कमी करा, कमी करा.
काढूया. आणि ॲक्च्युली किती 4-5 डझन असतील ना ते, ते बघ इकडे दाखवते बघ.
3 डझन, 3 डझन, 3.
ओके, 3 डझन आंबे असतील. खालचे काढूया, हाताला ते लागतील ते काढूया पटापट.
टप घे, टप घे. आंबा अजिबात आपटू नको. जवळ घे. काय जांभी बघ इथे आले. भर पाहिजे होती. चूल आणायला पाहिजे ना.
इथे सांगतो खाली. तर मग ही आमची 3 कलम आहेत आजोबाने लावलेली आणि एक वर्ष आडशी धरतात. यावर्षी ॲक्च्युली पावसामुळे वाटलेलं आंबे सगळे पडून जातील, पण नाही पडले. आणि आता पावसाळा सुरू होईलच, कारण ॲक्च्युली विषय असा आहे की आमची कलमं जरा उशिरा धरतात, म्हणजे मेच्या एंडिंगला, त्यामुळे खूप लेट आणि पाऊस वगैरे पण तेव्हाच येतो. तर मग ते एकदम असं संतुलन घेऊन आम्हाला आंबे काढावे लागतात. तर काढतो आंबे, बघू किती आज होतील तेवढे काढू. आणि 4 डझन आंबे काढून झाले ऑलरेडी आमची 15 मिनटात, म्हणजे खाली खाली होते ते पटापट काढलेले आम्ही आता. तर वरती वरती काढू जरा जरा, बघू. काढा आप्पा.
इकडे आण.
इकडे, तू इकडे आहे ना. <laughs>
ए.
जाम वरती होतं. कसा पण घे पटकन, घे पण.
पाडू नको.
हे खराब होतील. पडलेला आंबा कुठं आहे?
काय नाही होत.
खराब होईल बाकीचे.
ओके, तर आम्ही आता किती खूप आंबे काढलेले आणि आज एवढं आम्ही बस करतोय, खूप झाले. तर हा ब्लॉग मी इथेच संपवतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.